नमस्कार, Ground Zero मध्ये मी तेजल नागरे तुम्हा सर्वांचं स्वागत करते. विजेच्या बाबतीत स्वयंपूर्ण झालेल्या शहराविषयी आणि गावाविषयी आज आपण जाणून घेणार आहोत. विजेच्या बाबतीत स्वयंपूर्ण झालेल्या आणि राज्यातील पहिलं सौरग्राम ठरलेल्या मान्यावाडीची ख्याती आता देशभरात पसरली आहे. प्रधानमंत्री सूर्यघर योजनेच्या ट्विटर प्लॅटफॉर्मवर केंद्र सरकारने मान्यावाडीची माहिती आता देशाला दिली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या प्रमुख उपस्थितीत 18 ऑगस्ट रोजी सातारा इथं झालेल्या कार्यक्रमात मुख्यमंत्र्यांच्या हस्ते पाटण तालुक्यातील मान्याचीवाडी गावाचे राज्यातील पहिलं सौरग्राम म्हणून लोकार्पण झालं होतं. पाहूया त्याच संदर्भात आजच्या ग्राउंड झिरोमध्ये. तर विजेच्या बाबतीत स्वयंपूर्ण झालेल्या आणि राज्यातील पहिलं सौरग्राम ठरलेल्या मान्याच्या वाडीची ख्याती देशभरात पसरलेली आहे. स्वतः प्रधानमंत्री यांनी त्यांच्या सूर्यघर योजनेच्या एक्स प्लॅटफॉर्मद्वारे केंद्र सरकारने मान्याच्या वाडीची माहिती संपूर्ण देशाला गेल्या महिन्यात दिली आहे. सह्याद्रीच्या कुशीत वसलेल्या मान्याची वाडीची तसं हे छोटंसं गाव आहे, पण या गावामध्ये एकूण 20 ग्राहकांची संख्या 102 आहे. यामध्ये घरगुती 97, औद्योगिक आणि पाणीपुरवठा तसेच पथदिव्यांचे प्रत्येकी एक, तर सार्वजनिक सेवा वर्गवारीतील 2 ग्राहकांचा समावेश आहे. गावचा वीज वापर दरमहा सरासरी 5500 युनिटच्या घरात असतो. यापूर्वी या महावितरणाच्या गो ग्रीन योजनेचा लाभ घेत छापील वीज बिल नाकारून सवलत घेतली होती. त्यामुळे मान्याची वाडीचे उपक्रम चांगलेच गाजतायत. सोबतच मान्याच्या वाडीचे उपक्रमशील सरपंच रवींद्र माने यांना महावितरणाने प्रधानमंत्री सूर्यघर मोफत वीज योजनेची माहिती दिली आणि सरपंच माने यांनीही त्यांना उत्तम प्रतिसाद दिला.
लोकसभा आणि बचत गट यांच्या माध्यमातून प्रधानमंत्री सौर योजना ही राबवण्यात आली आहे आणि वीजमुक्त म्हणजे बिलमुक्त केलेलं आहे. खूप छान वाटते. आणि वसुंधरा, माझी वसुंधरा, स्वच्छता अभियान हे जे सगळं कार्य जे गाव सगळं करतंय हे खूप सुंदर करतंय, निसर्गरम्य आहे, त्यामुळे खूप छान वाटतंय, मस्तच आहे हे काम.
तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये 18 ऑगस्ट रोजी सातारा इथं झालेल्या कार्यक्रमात मुख्यमंत्र्यांच्या हस्ते पाटण तालुक्यातील मान्याचीवाडी गावचे राज्यातील पहिले सौरग्राम म्हणून लोकार्पण झाले होते. राज्यातील या कामाची दखल केंद्रीय अपारंपरिक मंत्रालयाच्या अखत्यारीत पंतप्रधान सूर्यघर मोफत वीज योजनेच्या एक्स प्लॅटफॉर्मने घेतली असून मान्याच्या वाडीने शून्य वीज बिलाच्या दिशेने प्रवास सुरू केल्याचं संदेशात म्हटलेलं आहे.
मी एक गृहिणी म्हणून सांगू इच्छिते की आर्थिक बचत, महिला म्हणजे बचत आली. वीज बिलामुळं बचतीचा भार प्रत्येक कुटुंबावर असायचा, तो महिन्याला यायचा, तो आता न करता आमच्या सरपंच महोदयांनी केलेल्या कामगिरीमुळं, गावानं त्याला सहकार्य केल्यामुळं आमचं हे वीज बिल मुक्त गाव झालं आणि त्यामुळं आमचा आर्थिक भार कमी झाला आमच्या कुटुंबावरचा.
तर केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांनीही मान्याच्या वाडीची पहिले सौरग्राम म्हणून दखल घेतली आहे. 25 जून रोजी ग्रामसभा घेत मान्याच्या वाडीने सूर्यघर योजनेत 100% सहभाग घेण्याचा निर्धार केला. त्यासाठी लागणारी तांत्रिक गरज पूर्ण करत महावितरणाने नवीन वीज रोहित्र उभारून क्षमता वाढ केली. प्रत्येक घरावर 1 किलोवॅट क्षमतेची सौर यंत्रणा बसवण्याचं ठरलं आणि अवघ्या 1.5 महिन्यात गावातील 102 वीज जोडण्या सौर ऊर्जेत रूपांतरित झाल्या. याच संदर्भात आमच्या प्रतिनिधींनी बातचीत केलेली आहे, ती आपण पाहूयात.
पाटण तालुक्यातील मानेचीवाडी ग्रामपंचायतीने स्वच्छतेपासून सुरू केलेला प्रवास आता अपारंपरिक ऊर्जा निर्मितीपर्यंत गेला आहे. मान्याचीवाडी गावाने सौर ऊर्जा निर्मिती करत राज्यात एक आदर्श निर्माण करून दिला आहे. याबाबत आपण या गावचे सरपंच रवींद्र माने यांच्याशी बातचीत करणार आहोत. सरपंच, आपण आपले गाव सौर ग्राम केले आहे, काय सांगाल?
निश्चितच आमचं गाव सौरग्राम झालं त्याबद्दल खूपच आम्हाला अभिमान वाटतो. महाराष्ट्रातील नाही तर बहुधा देशातलं पहिलं आमचं सौरग्राम ठरलेलं आहे. कारण प्रत्येक घरातील प्रत्येक घरावरती असलेल्या छतावरती आम्ही ऊर्जा निर्मिती करू शकलो, यामध्ये आम्हाला खूपच मोठं समाधान वाटते. आज जर बघितलं तर ऊर्जा निर्मितीसाठी आणि खूप मोठ्या प्रमाणात कोळसा जाळला जातो आणि या कोळशावरती वीज निर्मिती होत असताना कार्बन उत्सर्जन होते. गावामध्ये आम्ही बैठक घेतली, ग्रामसभा घेतली आणि गावातल्या लोकांना सौर ऊर्जेचं महत्त्व पटवून दिलं. हा सौर ऊर्जेचा ज्यावेळेस प्रकल्प करायचं निश्चित झालं त्यावेळेस थोडंसं आर्थिकची अडचण निर्माण झाली. मात्र महाराष्ट्र शासनाच्या पर्यावरण आणि वातावरणीय बदल विभागाच्या माध्यमातून जे माझी वसुंधरा अभियान राबवलं जातं हेही पर्यावरणावरतीच राबवलं जातं आणि या पर्यावरणाच्या अभियानाच्या माध्यमातून सलग 2 वर्ष आम्हाला 50-50 लाखाचे असे 1 कोटी रुपयांचे पुरस्कार मिळाले होते. तर तो पुरस्काराची रक्कम या पर्यावरणाच्या दृष्टीनं अपारंपरिकसाठीच त्या पुरस्काराच्या रकमेचा वापर करायचा अशा पद्धतीचा आम्ही शासनाला मागणी केली आणि शासनानं सुद्धा आम्हाला त्यासाठी मंजुरी दिली.
मान्याचीवाडी गाव हे ऊर्जा निर्मितीचं केंद्र ठरलेलं असून आता या गावात वीज बिल 0 रुपये येणार असल्याने या गावाचा आदर्श इतर गावांनीही घ्यावा. सुहास पाटील, जय महाराष्ट्र न्यूज, मानेचीवाडी, पाटण.